सर्वात मोठी बातमी महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठीचे मतदान संपन्न झाले आहे. महाराष्ट्रात झालेल्या राजकीय उलथापालथी, त्यातूनच शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा दोन पक्षात पडलेली फूट, महाविकास आघाडीचे सरकार पाडून महायुतीने अडीच वर्ष केलेला कारभार, हिंदुत्ववादी सरकारमध्ये ajit pawar यांचा सहभाग, दुसरीकडे राज्यातली वाढती बेरोजगारी, शेतीमालांच्या भावाचा ऐरणीवर आलेला मुद्दा तसेच सरकारची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना अशा पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीला वेगळेच महत्त्व प्राप्त झाले आहे. महाराष्ट्र धर्म वाचविण्यासाठी लढत असल्याचे महाविकास आघाडीकडून वारंवार सांगण्यात आले, तर विकासाचा गाडा असाच अविरत सुरू ठेवण्यासाठी पुन्हा आम्हालाच निवडून द्या, असे आवाहन महायुतीकडून करण्यात आले होते. जवळपास तीन आठवड्यांच्या प्रचाराच्या धुरळ्यानंतर अखेर आज मतदान संपन्न झाले. त्यानंतर विविध संस्थांनी केलेले मतदानोत्तर सर्वेक्षणाचे अंदाज पुढे आले आहेत. इलेक्टोरल एजने केलेल्या सर्वेत भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरेल असे भाकीत वर्तवले आहे. परंतु महाविकास आघाडीची सत्ता येईल असा अंदाज इलेक्टोरल एजने वर्तवला आहे. कोणत्या पक्षाला किती जागा? भाजप अठ्ठ्याहत्तर, शिंदेंची शिवसेना सव्वीस, ajit pawar चौदा, काँग्रेस साठ, शरद पवार सेहेचाळीस, ठाकरे शिवसेना चव्वेचाळीस.